बऱ्याच मुलींना असं वाटतं की श्रीमंत मुलाशी लग्न केलं तर आपलं आयुष्य सुखात जाईल. पण पैसा आला की फक्त सुखच येतं असं नाही, त्याचे काही तोटेही आहेत. प्रेमाने पोट भरत नाही हे अगदी योग्य आहे, पण केवळ पैसाच तुमचं वैवाहिक जीवन आनंदाने भरून टाकू शकतो असं मानणंही योग्य नाही. जर तुम्ही एखाद्या श्रीमंत मुलाशी लग्न केलं तर त्याची प्रायोरिटी तुम्ही कधीच नसाल हे आधीच मान्य करा. कारण कोणताही श्रीमंत व्यक्ती सामान्य उत्पन्न असलेल्या व्यक्तीपेक्षा जास्त बिझी असतो. असंही होऊ शकतं कधी कधी तुम्हाला तुमच्या गोष्टींमध्ये तडजोड करावी लागते. अशा रिलेशनशिपमध्ये राहणं कोणत्याही महिलेसाठी अत्याचारांपेक्षा कमी असू शकत नाही.
नंबर तीन, प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिच्या पतीने तिला धीर द्यावा, जेव्हा ती रागवेल तेव्हा रोमॅन्टिकपणे बोलावं. पण इतकी मेहनत आणि वेळ घालवण्याऐवजी श्रीमंत नवरा महागडी भेटवस्तू देऊन तुमच्या सर्व तक्रारी सोडवू शकतो. म्हणजे तुम्हाला इथे मानसिक सुख मिळणार नाही.
सुरुवातीच्या काळात तुम्हाला या गोष्टी खूप भारी वाटू लागतात, पण काही काळानंतर तुम्हाला समजेल की तुमचा नवरा तुमच्या भावनांची किंमत मोजत आहे, तीही पैशांमध्ये. श्रीमंत मुलाशी लग्न केल्यानंतर तुम्हाला त्या सर्व सुखसोयी मिळू शकतात ज्याचं तुम्ही आतापर्यंत फक्त स्वप्न पाहिलेलं होतं. पण पतीसोबत निवांत वेळ मिळवणं अवघड होईल. तुम्ही त्याच्याशी फारशा गप्पाही मारू शकणार नाही, त्याच्याशी निवांत वेळ घालवूही शकणार नाही. त्याच्या बिझी शेड्यूलमुळे अनेक वेळा रात्रीचे जेवण, शॉपिंग एकट्यानं करावं लागेल. एवढंच नाही तर तो सतत व्यवसाय, नोकरी, पैसा याबद्दलच विचार करत राहील आणि याच विषयी बोलेल. नंबर सात, श्रीमंत माणसाला दिशाभूल करण्याच्या अनेक संधी उपलब्ध असतात, कारण तो घरी बायको आणि मुलांसोबत अधिक वेळ वाया घालवत नाही आणि ऑफिसच्या लोकांच्या सहवासात जास्त वेळ घालवतो, जिथं इतर स्त्रियाही असतात. त्यामुळे तुम्हाला असुरक्षित वाटत राहतं. नंबर आठ, तसेच सतत आणि जास्त वेळ बाहेर असल्यामुळे त्याचं बाहेर अफेअर असण्याचीही दाट शक्यता असते. नंबर नऊ, स्वतःहून श्रीमंत व्यक्तीशी लग्न केल्यावर तुम्हाला तुमची स्वतःची अशी ओळख उरणार नाही. नंबर दहा, तुम्ही तुमचे मत तुमच्या पतीसमोर मनमोकळेपणाने मांडू शकणार नाही. सोन्याच्या पिंजऱ्यात तुम्हाला कैद झाल्यासारखं वाटेल. श्रीमंत मुलाशी लग्न केल्याचे जेवढे फायदे आहेत त्यापेक्षा जास्त तोटेच आहेत. त्यामुळे लग्नाचा निर्णय घेताना विचार करून घ्या. मुलगा जरी पैशाने श्रीमंत नसेल तरीही चालेल, पण कर्तृत्ववान असावा, तुम्हाला वेळ देणारा असावा, तुमच्या भावना जपणारा असावा. तुमचा नवरा कसा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you.